नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील रावणगावावर पुराचे पाणी कहर बनून आले आहे. गावातील घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अनेक कुटुंबांचा संसार उघड्यावर आला आहे. संसारासाठी लागणारे साहित्य पाण्यामुळे खराब झाले आहे. या भीषण परिस्थितीमुळे गावकऱ्यांमध्ये हतबलतेचे वातावरण निर्माण झाले आहे.
नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील रावणगाव या गावावर पुराचा तडाखा बसलाय. मुसळधार पावसामुळे आलेल्या पुराच्या पाण्याने गावातील घरे उद्ध्वस्त केलीत. काही अपवाद वगळता जवळजवळ सर्वच घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. गावातील कुटुंबाचा संसार उघड्यावर आला असून संसारोपयोगी साहित्य पाण्यात भिजून खराब झाले आहेत. गाद्या, कपडे, धान्य, फर्निचर, भांडी कुंडी या सर्व वस्तूंना पुराच्या पाण्यामुळे मोठा फटका बसला आहे. गावकरी बेघर होऊन उघड्यावर काढत आहेत. पावसामुळे झालेल्या या आपत्तीमुळे नागरिकांना तात्काळ मदतीची गरज भासते आहे. प्रशासनाकडून मदत मिळेल का हा प्रश्न आता गावकऱ्यांच्या डोळ्यात दिसत आहे. गावातील मुलाबाळांसह ज्येष्ठ नागरिकांनाही सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले आहे. पुरामुळे झालेल्या या नुकसानीमुळे गावात भीतीचे आणि चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.
रावणगावातील नागरिकांवर दुर्दैवी संकट कोसळले आहे. आता प्रशासनाकडून तातडीची मदत आणि पुनर्वसनाची पावले उचलली जातील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.